मॉर्निंगची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग किती झालेलं आहे मी बघितलेलं नाही आहे, कारण आपण एक वेळा किचनमध्ये आलो आणि कामामध्ये मग्न झालो की बस आपलं काम आणि ते इकडं तिकडं लक्ष जात नाही किती वाजले काय नाही, जोपर्यंत की पूर्ण स्वयंपाक कंप्लीट होत नाही तोपर्यंत. असा प्रकार माझा आहे. तर जे आपला रोजचा स्वयंपाक होता तो झालेला आहे. वरण भात भाकरी चपाती सगळं झालं, फक्त भाजी बनवायची मी ठेवलेली होती. आणि हा आजचा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे तुम्हाला, त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. तर इकडे जे गवर आहे ना ते थोडीशी निवरट होती, म्हणजे मध्ये एक दोन बिया झाल्यासारख्या वाटत होत्या. तर मी काय केलं, अगोदर शिजवून घेतलं, नाहीतर तडका देऊन आपण नंतर शिजवलं तरी पण छान भाजी होते. पण मी थोडीशी अशा पद्धतीने बनवत आहे, कारण गवर थोडीशी अशी होती. तर इकडं गवर मी शिजवून घेतलेले आहे, म्हणजे एक दोन उकळे आलेले आहेत, व्यवस्थित शिजलेले आहे. त्याच पातेल्यामध्ये इकडे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं कढीपत्ता ठेचलेला लसूण टाकला, परतून घेतलेला आहे. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला की यामध्ये सुके मसाले टाकलेले आहेत, म्हणजे धना पावडर, लाल मिरची पावडर, हळदी पावडर हे सगळं टाकलं, परतून घेतलेलं आहे. आणि या वेळेत मसाला संपलेला आहे, म्हणजे अगोदरच आम्ही मसाले नाही खात जास्त, गरम मसाला असो कुठलाही असो, एक सुहाना मसाला मी वापरत असते, तो पण संपलेला आहे. तर असो जशाल तसंच, म्हणजे फक्त जे आपले रेग्युलर मसाले आहेत तेच मी टाकलेले आहेत. नंतर मी ही गवर टाकलेली आहे जी शिजवून घेतलेली होती. नंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. खूप छान टेस्टी भाजी बनते, कारण मसाले आपण फोडणीमध्ये व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत म्हणून टेस्ट खूप छान येतो भाजीला. अशा पद्धतीनं छान मिक्स केलेलं आहे, बघू शकता भाजी एकदम छान झालेली आहे. तर भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि आज मला ना एक्स्ट्राची कामं काय, तर आज मला कांदे कट करून ठेवायचे आहेत, म्हणजे ऊन बऱ्यापैकी आहे, हवा पण छान आहे, खूप दिवसाच्या नंतर असं ऊन पडलेलं आहे, नाहीतर वातावरणाचं काहीच नक्की नसतं, असं वातावरण होत होतं, पण आज थोडंसं व्यवस्थित ठीकठाक वाटत आहे. तर इकडे भाजी बनलेली आहे, ताक वाढून घेत आहे. तर दह्याचे आम्ही 2-3 झाले होते, ते एका मोठ्या भांड्यात काढले सगळे, मी पाणी टाकलेलं आहे आणि रवीना हलवून घेतलं, कारण साय वगैरे यावर काही येत नाही, कारण आपण मलाई वेगळी ठेवत असतो, फक्त दहीच असतं यामध्ये. तर ताक पण बनवून झालेलं आहे. आणखीन दुपारचं जेवण झालं नाही, स्वयंपाक झालेला आहे, सकाळी वरण भात सगळ्यांनी खाऊन घेतलेला आहे. टायमिंग बघू शकता, सकाळचे 11 वाजलेले आहेत. आतापर्यंत बऱ्यापैकी कामं आवरलेले आहेत, किचनमध्ये थोडेफार भांडे झालेले आहेत, म्हणजे स्वयंपाक झाला, देवपूजा, जेवण खाणं, इतकी कामं आवरली आणि लगेच मी कपडे धुवायला गेले होते, कारण ऊन खूप भयानक आहे. म्हणजे खूप दिवस झालं कांदे कट करून उन्हाला टाकायचा विचार करत होते, पण होतच नव्हतं, कारण का वातावरणच व्यवस्थित राहत नव्हतं. अचानकच पाऊस यायचा, अचानकच आभाळ, अचानकच ऊन, वेगळंच वातावरण झालेलं होतं, कारण हवा तर अजिबातच नव्हती. पण आज बऱ्यापैकी हवा आहे, खूप दिवसाच्या नंतर अशी हवा आज आहे, छान वाटत आहे, म्हणजे वातावरण खूप छान झालेलं आहे आणि ऊन पण बऱ्यापैकी आहे. म्हणून मी कपडे अगोदर धुले, कारण आपले कपडे बाहेर धुवायचं असतं मला, मग त्या दगडावरती ऊन येतं.
तर आता म्हटलं आता ही कामं आवरली, किचनचं आवरणार आहे, पण त्या अगोदर मी कांदे कट करून टाकणार आहे. म्हणजे थोडंफार ऊन भेटेल त्या कांद्याला. जर लेट झाला ना मग कांदे ते व्यवस्थित हडकणार नाही. तर उभ्या आकाराचे पातळ पातळ कांदे कट करून मी मीठमध्ये मीठ टाकून आपल्याला उन्हाला टाकायचं आहे, म्हणजे कलर चेंज होणार नाही. आणि कांदे आहेत इकडच्या रूममध्ये, म्हणजे थोडेफार मी स्वयंपाकासाठी इकडे ठेवून घेते स्टँडमध्ये आणि बाकीचे सगळे कांदे मी इकडच्या रूममध्ये टाकलेले आहेत. आणि त्यामधले जितके मोठ्या आकाराचे कांदे आहेत ना ते कांदे मी घेणार आहे, म्हणजे लवकर ते व्यवस्थित कट होतील. तर चला मग अगोदर मी कांदे घेऊन येते. किचनमध्ये स्टँडमध्ये कांदे मी ठेवलेले आहेत, पण ते थोडेफार आहेत आणि त्यामध्ये खूप सारे छोटे आहेत आणि असे छोटे छोटे कांदे कट करायला भरपूर वेळ जातो. म्हणून मी इकडच्या रूममध्ये आले जिथं आम्ही कांदे स्टोअर केलेले आहेत. तर 1 क्विंटल कांदे आहेत ते आणि जेव्हा आणलेले होते त्यावेळेस मी निसूनच टाकलेले होते, म्हणजे पाचोळा खराब कांदे सगळे वेगळे केलेले होते. टाकून महिना दीड महिना झालेला आहे. तर बघू शकता कांदे परत असे झालेले आहेत, म्हणजे यामध्ये खूप सारा पाचोळा जमा झालेला आहे आणि 1-2 कांदे इथं खराब झाले दिसत होते मला आत, म्हणजे मधल्या साईडला तिथं हवा जास्त लागत नाही आणि एकावर एक कांदे खूप सारे पडलेले आहेत, त्यामुळे असं झालेलं आहे. तर आता बघूया उद्याच्याला मी पूर्ण कांदे जे आहेत ना ते निवडून घेणार आहे, म्हणजे यामधला पाचोळा वेगळा करायचा. एक एक कांदा खराब असला की सगळ्या कांद्याला खराब करतो असं म्हणतात. तर आज दिवसभरात काय कामं करायचे आहेत तो नियोजन झालेला आहे. आता हे कांदे निवडण्याचं काम उद्या करणार आहे मी. आणि इकडे मोठे मोठे कांदे मी असे घेतले ताट भरून, म्हणजे जसं लागेल तसं मी घेणार आहे. कांदे कट करते वेळेस खूप रडू येतं, त्यामुळे अगोदर मी थोडेफारच घेतलेले आहेत. आणि हे कांदे अगोदर मी कट करून टाकणार आहे, म्हणजे ऊन बऱ्यापैकी आहे आज, त्यामुळेच मी कांदे थोडंसं लवकर, म्हणजे जी माझी बाकीची कामं आहेत ते नंतर करणार आहे, पण अगोदर कांदे कट करून उन्हाला टाकायचं काम करणार आहे, म्हणजे थोडंसं लवकर हाडकले जातील, म्हणजे ऊन थोडंसं जास्त भेटेल याला. तर मी कांदे सुरीनं न कट करता इळतीवरती करणार आहे, कारण इळतीवरती मला सोपं पडतं, सवय पण आहे. सुरीनं जे आहे ना थोडंसं प्रयत्न करावं लागतं आणि सुरी पण आपल्यात व्यवस्थित नाही आहे ना, माझ्याकडे चॉपिंग बोर्ड आहे, त्यामुळे इळीच मला परफेक्ट वाटते. तर इकडे इळती घेतलेली आहे, एक ताट घेतलेले आहे आणि पाचोळा खूप उडतो आणि हवा खूप आहे, समोरून हवा येत आहे, त्यामुळे पाचोळा घरभर होणार आहे म्हणून एक पोतं घेतलेलं आहे मी. त्या पोत्यावरती विळती ठेवली, जे पाचोळा आहे कचरा वगैरे आहे त्यावरती पडेल आणि फक्त कांदे कांदे इकडं हे करेन. आणि इकडे मी TV पण चालू केलेली आहे, म्हणजे TVवरती फिल्म सिरियल हे सगळं बघण्याऐवजी मी फक्त गाणी लावत असते, म्हणजे TVकडे आपलं लक्ष जास्त जात नाही आणि कामाकडे दुर्लक्ष होत नाही. हे एक सेटिंग झाली माझ्या माइंडमध्ये, म्हणजे दररोजचाच प्रकार आहे. कधीही TVवरती मी फिल्म, म्हणजे ज्या वेळेत मी कामात आहे त्यावेळेत फिल्म किंवा सिरियल असं काहीच लावत नाही. सिरियल बघण्याचा अजिबात येण नाही आहे, फक्त पिक्चर बघत असते, पण ते पण हातात ज्या दिवशी काम नसतं त्या दिवशी. पण ज्या दिवशी असे कामं असतात आपल्याकडे त्या दिवशी आपलं जे आहे ना पूर्णपणे लक्ष कामात असावं, म्हणजे लवकर ती कामं आवरली जातात. नाहीतर काय होतं ना, जर आपण ती पिक्चर लावलो आणि त्या स्टोरीमध्ये आपलं लक्ष गेलं की मग आपण तिकडेच बघत असतो, आपली कामं तशीच राहून जातात, असा विचार माझा असतो. त्यामुळे फक्त गाणे लावलेले आहेत आणि इकडे मी कांदे जे आहेत ना ते कट करून घेत आहे. तर कांदे वरून व्यवस्थित दिसत आहेत, पण आतमधून एक पाचोळा काढला त्यामधला की एकदम काळपट झालेला आहे आतमधलं. आणि असे कांदे भाजी करतो मी स्वच्छ धुवून घेते. पण आता इथं मी फक्त जे पाचोळा जास्त प्रमाणात मी काढलेला, जे हे काळा भाग आहे ते सगळा वेगळा केलेला आहे आणि पातळ पातळ लांब आकाराचे मी कांदे कट करत आहे, कारण वातावरणाचं काहीच सांगता येत नाही. आता व्यवस्थित आहे, आणखी थोड्या वेळानं बिघडतं हे असं आहे. त्यामुळे जसं वातावरण आहे तसं आपल्याला कामं आवरायची असतात, म्हणून थोडंसं लवकरच मी हे करत आहे. आणि त्यामध्ये एकदम पातळ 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 असे कांदे मी कट करते, म्हणजे थोडंसं लवकर हे हडकले जातील. काय होतं ना, थोडंसं वातावरण चेंज झालं, ऊन गेलं की मग कांदे पूर्ण खराब होतात आणि नंतर ते कांदे फेकूनच द्यावं लागतं आपल्याला, म्हणजे पूर्ण मेहनत आपली बेकार जाणार आहे. त्यामुळे थोडंसं लवकर आणि पातळ असे कांदे मी कट करत आहे. आणि कांदे खूप तिखट आहेत, खूप रडवत आहेत मला, म्हणजे जेव्हा आपण कांदा कट करणार रडू खूप येतं आपल्याला. तर इकडे बघू शकता थोडंसं काळा भाग झालेला आहे, तर ते पूर्णपणे काळ्या भागाचा जे आहे ना कांदा तितका मी काढून टाकलेला आहे, कारण आता धुवत वगैरे बसेल तर भरपूर लेट होणार आहे यामध्ये. आणि कांदे धुल्यानंतर व्यवस्थित वाळणारही नाहीत, भरपूर वेळ लागेल त्याला. त्यामुळे इकडं कांदे मी अशाच प्रकारे थोडासा जास्त पाचोळा काढला, काळपट भाग, आणि कट केलेला आहे लांब आकाराचं. आणि इकडं खूप सारे मी कांदे घेतलेले आहेत. आता इतकं कट करण्यासाठी मला 15 ते 20 मिनिट लागतील. आणि तुम्ही विचारत होता की ताई सकाळी तू आंघोळ झाल्यानंतर सगळी कामं आवरते का? तर अगोदरचा रुटीन सांगेन, जेव्हा मुलं कॉलेजला जात होते त्यावेळेचं, म्हणजे 4 ते 5 वर्षे असा रुटीन झालेला होता माझा. पहाटे उठायचं 4 वाजता आणि आंघोळ करायची आणि स्वयंपाक करायचा आणि जी माझी पारशी कामं व्हायची ते नंतर व्हायची, असा रुटीन होता. पण आता कॉलेजला मुलं जात नाहीत, त्यामुळे रुटीनमध्ये खूप सारा बदल आलेला आहे. कसा, सकाळी उठते म्हणजे कधी कधी 5 वाजता उठते, कधी कधी 5:30, म्हणजे तितकं टायमिंग हे नाही आहे, कारण आता तितकी अगोदरसारखी धावपळ राहिलेली नाही आहे. निवांतपणे मी स्वयंपाक वगैरे आवरते, अगोदरसारखं कोणी कुठं जाणार नाही आहे, त्यामुळे थोडंसं लेटच उठते मी. कधी 5:30, कधी कधी 6 पण वाजतात. मग त्यावेळी उठल्यानंतर अगोदर मी मॉर्निंगची सगळी कामं आवरते, नंतर मी आंघोळ करते, मग स्वयंपाक करते. असा रुटीन आताचा झालेला आहे. जेव्हा अगोदरचा होता ना तो नुसता धावपळीचा होता, खूप सारी एक्स्ट्राची कामं, अजिबात मला वेळ भेटायचा नाही. पण आता थोडासा वेळ भेटतो, कारण आता माणसं पण कमी झालेले आहेत. बाबा कुठे गेले तुम्ही विचारत होता, बाबा ताईकडे गेलेले आहेत आणि येतील 10-12 दिवसात. म्हणजे तिकडे बांधकाम चालू आहे, घर बांधलेले ते ताईच्या घरी ना घर बांधकाम चालू आहे, त्यामुळे बाबा गेलेले आहेत. आणि दीपक आहे यावेळेस ट्रेनिंगवरती, म्हणजे 6-7 महिने दीपक घरी येणार नाही, त्यामुळे 2 व्यक्ती कमी झालेली, त्यामुळे जास्त कामाचा लोड नाही आहे. निवांतपणे मी माझी कामं आवरते आणि आता व्यवस्थित झोप पण होत आहे. अगोदर झोपसुद्धा माझ्या डोळ्याला व्यवस्थित भेटायची नाही, नुसती धाकत आहे. मग आता व्यक्तीला एखादी धाकत असली ना झोपसुद्धा येत नाही. मी कधी कधी ना 3लाच उठायचे, 4ला उठायऐवजी 3लाच उठायचे, अशी धासत मला होती तेव्हा. कारण एकच विचार, मुलं उपाशी जातात, मुलं उपाशी जातात, सगळं आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, टिफिन पॅक करायचा आहे, मुलांना उठवायचं आहे, त्यांचं आवरून द्यायचं आहे, हा सगळं आपल्या डोक्यामध्ये चलत होता तेव्हा. त्यामुळे थोडंसं लवकर मी उठायचे, मला झोपच यायची नाही तेव्हा, असा प्रकार माझा झालेला होता. पण आता तसं काही नाही, रुटीनमध्ये खूप सारे बदल आलेले आहेत आणि स्वतःसाठी मला वेळ भरपूर भेटतो. तर बघितलं तुम्ही, कांदे सगळे मी उभ्या आकाराचे कट केलेले आहेत, 2 ताटल्या पूर्ण भरलेल्या होत्या. म्हणजे तुम्हाला सांगेन तर मी 6 ते 7 किलो कांदे जे आहेत ना ते कट केलेले आहेत, त्यासाठी मला 15 ते 20 मिनिट लागले. आणि कांद्यामध्ये मीठ छान मी मिक्स केलेलं आहे आणि उन्हाला नेऊन घातलेले आहे पातळ कपड्यावरती, म्हणजे थोडंसं लवकर ते हडकले जातील. हे सगळी कामं आवरत होते तोपर्यंत हे आलेले आहेत. आणि वायफर जे आहे ना ते तुटलेलं आहे, तर मी यांना म्हटलं की नवीन वायफर आहे ना, तर वायफर सरळ व्यवस्थितच आहे, फक्त त्याचा दांडा तुटलेला होता. तर यांनी काय केलं, नवीन दांडा घेऊन आले आणि त्याला बसवलेले आहेत. म्हणजे जे अगोदरचं होतं ना त्यामध्ये थोडंफार कुजलेलं होतं ते, म्हणजे लोखंडी होतं ते पूर्णपणे काढलेले आहेत आणि दुसरं दांडा जे आणलं ते नवीन बसवलं. आणि इकडं कोण बसले तर आजी आलेला आहे, म्हणजे पूजा पण आलेली आहे, पण पूजा बस स्टॉपला काहीतरी तिची खरीदारी चालू आहे, त्यामुळे म्हणजे मैत्रिणीसोबत आलेली आहे ती, आणि आजी इकडं आलेला आहे.
तर अजय बसलेला आहे आणि हे येते वेळेस पाणीपुरी, दिलखुश हे सगळं घेऊन आलेत. म्हणजे आज मला जेवण करायचं अजिबात मन नाही. स्वयंपाक पूर्ण बनवला पण जेवण मला अजिबात आज करावं वाटत नाही. तेच म्हणलं यांना, मला जेवायचं मन नाही आहे, काहीतरी बाहेरून घेऊन या. तर घेऊन आलेले. आणि इकडे चिवड्याची ताटली आहे, म्हणजे अजय आल्यानंतर त्याला चिवडा आणि मी इकडं खारा बुंदी वगैरे खायला दिलेलं होतं, खाऊन बसलेलं आहे. आणि जे पाणीपुरी आणि दिलखुश आणलेलं आहे यांना खायचं नसतं, तर त्यांच्यासाठी मी इकडं ताट लावत आहे. वरण भाजी जे आपला स्वयंपाक असतो रोजचा तोच आवडतो. काही पंचपक्वान द्या, पाणीपुरी द्या, दिलखुश द्या, काही द्या, भाकरी पोळी त्यांना काहीच आवडणार नाही, म्हणून मी हे सगळं दिलेलं आहे. मला सांगा कुणाकुणाच्या घरात असे नवरे आहेत ज्यांना फक्त जे रेग्युलर स्वयंपाक आहे तेच आवडतो? आमच्या घरी तर असाच प्रकार आहे. तर इकडे दिलेलं आहे गवारची भाजी, वरण भात. भात नाही दिलेलं, म्हणजे त्यांना आवडत नाही एकत्र ताटली सगळं द्यायला. फक्त भाकर भाजी जेवण करतात आणि भात नंतर घेतात. ताक दिलेले आहे सोबत. आणि इकडं आमच्यासाठी पाणीपुरी, दिलखुश हे सगळं आणलेलं आहे. मला जेवायचं मन नाही आज, सकाळीसुद्धा मी जेवलेली नाही आहे, अजिबात मन नाही आज जेवण करायचं, काय झालं काय माहिती. तर इकडं मी पाणीपुरी आणि दिलखुशच खाणार आहे. तर आजीला पण बोलवलेलं आहे, म्हणजे आल्यानंतर चिवडा दिलेला होता म्हणून म्हणत होता की म्हणे मला भूकच नाही आहे. मी म्हणलं आमच्यासोबत थोडीशी पाणीपुरी खा. तर इकडं पाणीपुरी मी काढून घेतलेली आहे. म्हणजे छोटे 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 खूप सारे कवर आहेत, म्हणजे एकामध्ये भाजी, एकामध्ये वाटाणा, एकामध्ये कांदा, एकामध्ये फरसण, एकामध्ये गोड पाणी, एकामध्ये तिखट पाणी, एकामध्ये पाणीपुरी. इतकी सारी पॅकिंग त्यांनी करून दिलेली आहे. म्हणजे घरात एखादी वस्तू बनवलं तर एक दोन कमी असतात त्यामध्ये, पण जेव्हा पॅकिंग करून येतं ना त्यामध्ये भरपूर सारं असतं, म्हणजे एकाही गोष्टीची कमी नसते. आणि एकीकडे दिलखुश आहे आणि यांचं फोनवर बोलणं चालू आहे. हे रोजचाच प्रकार आहे. घरी आल्यानंतर आमच्याशी नाही बोलणार, त्या फोनवरच बोलणार, त्यांना सतत फोन येत असतात. असो <laughs> आमची आमची मीटिंग चालू आहे, मी अजय बोलत आहोत आणि अजयला इकडं मी दिलखुश दिले तोपर्यंत जोपर्यंत की मी पाणीपुरी लावत आहे. तर सगळे मी एक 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 सगळे एका ताटात काढत आहे आणि जे गोड पाणी आहे, तिखट पाणी आहे ते मी छोट्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे. परत वाटीमध्ये हे सगळं मी म्हणजे पाणीपुरीचं पाणी वेगवेगळं देणार आहे, एक लाल, एक म्हणजे गोड पाणी आणि तिखट पाणी. परत पाणीपुरी आजीसाठी माझ्यासाठी मी लावून घेते, यांच्यासाठी नाही देणार, ते खाणारच नाही दिलं तरी पण त्यांचं असंच आहे. असो, आमचा मी खाऊन घेऊ, बाकीचं मी दिनेशला ठेवणार आहे. आणि पूजा पण येईल थोड्या वेळामध्ये, म्हणजे तिच्यासोबत मैत्रिणी आहे तिच्या. आता बघूया कोण कोण येतं. म्हणत होती एकटीच येणार आहे, ती एकटी आली किंवा मैत्रिणी आल्या तरी पण मी ठेवणार आहे पाणीपुरी. सगळेजण आल्यानंतर खातील किंवा मी रसना पण मागवलेला आहे आल्यानंतर करण्यासाठी, कारण गरमीचे दिवस आहेत, चहा प्यायला कोणी नगं म्हणतं, म्हणून मी अगोदरची तयारी करून ठेवलेली आहे. तर इकडं पाणीपुरीची ताट रेडी आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण पाणीपुरी खायला. मला पाणीपुरी खूप आवडते, पण आजची पाणीपुरी थोडीशी तिखट होती, म्हणजे जी अगोदर आणलेली होती आणि खूप छान होती ते, आणि म्हणत होती तिथूनच आणलेलं आहे, तरी पण थोडंसं आज मला ना ते पाणीपुरीचं पाणी जे आहे ना ते नाही आवडलेलं अजिबात, थोडंसं तिखट आणि असे झणझणीत वेगळंच होतं ते. असं इकडं आजीला दिलेलं आहे आणि मी पण घेतलेलं आहे. आणि एक पाणीपुरी यांच्यासाठी मी भरून देत आहे सगळं लावून, तरी पण खात नाही. त्यांचं लक्ष बघू शकता कुठं आहे, फक्त फोनमध्ये आहे, मी देत आहे, आवाज पण ऐकत नाहीत. असो मी माझंच खाल्लेलं आहे. तर पाणीपुरी खाल्ल्यानंतर आता परत एक वेळा मी वरती जाऊन ते कांद्याला हात देऊन येणार आहे. म्हणजे एक दोन वेळा आपण आलट पलट केलं तर थोडंसं लवकर त्याला म्हणजे हडकले जातील, ऊन व्यवस्थित लागतं खालून वरून, म्हणून जाणार आहे. आणि यांना लागलेलं सगळं आणून देत आहे. टायमिंग बघू शकता यावेळीमध्ये दुपारचे 3:45 वाजलेले आहेत. म्हणजे दररोजचा असाच प्रकार आहे. कधी कधी 2ला, कधी 3ला, कधी कधी 4, कधी कधी 5 पण वाजतात. कुठलीच टायमिंग नाही आमची जेवणाची, कारण हे लवकर येत नाहीत आणि मी माझी कामं आवरत बसते. तर सगळ्यांचं आमचं खाणं पिणं झालेलं आहे. आता मी इकडे दिलकुश खायला घेतलं, कारण पाणीपुरी इतकी झणझणीत तिखट होती ना, तोंडाची आग उठलेली आहे, त्यामुळे मी दिलकुश खायला घेतलं. तर आमचं खाऊन पिऊन झालं. एक वेळा वरती जाऊन मी कांदे जे आहेत ना ते आलटपलट करून आलेले आहे, म्हणजे व्यवस्थित ते हडकले जातील थोडंसं लवकर. आणि तोपर्यंत पूजा आलेली आहे. पूजा येता आता भरपूर लेट केली, म्हणजे घरी येता आता हिला 5 वाजलेले होते. आल्यानंतर आम्ही थोडा वेळ बोलत बसलो. परत उन्हातनं आलेली होती पण थोडंसं गार पाणी प्यायला दिलं. आणि इकडं पत्रिका आलेली आहे लग्नाची, तेच बघत आहे दिनेश. म्हणजे हे आता 3 तारखेचे लग्न खूप सारे आहेत आणि पत्रिकाही भरपूर आलेल्या आहेत. आणि नंदाचं पण लग्न आहे, चुलत नंदाचं, तिकडं पण जायचं आहे. तर तेच पत्रिका वगैरे आम्ही बघत होतो. फॅन ऑन आहेत, गरमी खूप आहे, पूर्ण बघू शकता यावेळी आतमध्ये ऊन येतं. जसं जसं दिवस मावळतो ना तसं आतमध्ये ऊन येतं, पूर्ण पोर्समध्ये ऊन येऊन फरशी गरम होते, ते मग परत हॉलमध्ये येतं, असं आहे. तर इकडं बसले, इकडच्या साईडला फॅन सगळे ऑन आहेत. आणि इकडे आम्ही पाणीपुरी दिलखुश जेही इथं मी ताटल्या ठेवलेल्या होत्या तशाच ठेवल्या, मी उचलल्या नाहीत, कारण मला माहिती होतं पूजा येणार आहे. आणि दिनेश पण गॅरेजला गेला होता, आत्ता आलेला आहे. तर आल्यानंतर असंच खातील मग इथं झाकून ठेवलेलं होतं, आता असंच खायला घेतलेलं आहे आम्ही. म्हणजे फक्त माझ्या एरजाऱ्या होतात आतमध्ये, किचनमध्ये हॉलमध्ये, किचनमध्ये हॉलमध्ये, म्हणून मी जास्त प्रमाणात किचनमध्येच बसून जेवण करत असते आणि यांना पण तिथंच वाढते. तुम्ही म्हणताही ते हॉलमध्ये जेवण नाही करत, कारण का मला एरजाऱ्या खूप कराव्या लागतात एक एक अन्यामध्ये, म्हणून तिथंच बसायला मला ठीक वाटतं. पण आज इथंच आम्ही पाणीपुरीचा एन्जॉय घेतलेला आहे. म्हणजे TV बघत, फॅन ऑन, फॅनची हवा खात छान वाटत होतं. तर पूजानं भरपूर सारी शॉपिंग केलेली आहे, ते दाखवत आहे काय काय घेतलेलं आहे तिनं. म्हणजे जे बटणं असतात ना स्टोनवाले ते घेतलेलं आहे. परत तिकडे पैंजण घेतले, तिच्याकडे चांदीची आहे तरी पण तिला ती घालायला आवडते, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनची घालायला आवडते, म्हणून ती अशी एक पैंजण घेतलेली आहे. परत कानातले जे मोठ्या साईजमध्ये असतात ना, म्हणजे साडीवरती वगैरे घालण्यासाठी तसे घेतलेले आहेत, बांगड्या घेतलेल्या आहेत. खूप सारी शॉपिंग पूजानं करून आलेली आहे, मला दाखवत होती, हे घेतलं ते घेतलं ताई असं तसं सांगत होती. तर बघितली तिची शॉपिंग. परत आमचं इकडं खाणंपिणं चालू झालं, म्हणजे पाणीपुरी दिलखुश आम्ही सगळ्यांनी खाल्लेला आहे. तर असं तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा आणि पूजाच्या बांगड्या कशा वाटल्या ते पण नक्की सांगा. Bye bye.